नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप khanvilkar, khanvilkar foundation phondaghat. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत महाराष्ट्रामध्ये एक नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता ही जी योजना आहे, या योजनेमध्ये बऱ्याच अटी होत्या किंवा काही लागणारे डॉक्युमेंट्स, कागदपत्र होते. आता या सगळ्यांमध्ये लक्षात ठेवा, महाराष्ट्र सरकारने शिथिलता आणलेली आहे. म्हणजे या योजनेत जो बदल केलेला आहे, आता या योजनेत काय काय बदल केलेला आहे, हा बदल आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. ओके, चला तर आपण सुरुवात करूया. पहिला बदल काय आहे बघा. ही जी योजना आहे, या योजनेत फॉर्म भरण्याची तारीख ही 1 जुलै ते 15 जुलै अशी होती. म्हणजे फक्त 15 दिवसाचाच कालावधी देण्यात आलेला होता अर्ज करण्यासाठी. परंतु बघा, या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही 2 महिने ठेवण्यात येत आहे. लक्षात घ्या, म्हणजे ही जी 1 महिन्याची जी मुदत होती ती आता किती करण्यात आलेली आहे सांगा, 2 महिने करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ तुम्ही 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता. ओके, म्हणजे अर्ज करण्याची गडबड करण्याची काहीच गरज नाही. अर्ज करण्यासाठी तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. याचाच अर्थ लक्षात घ्या, जरी तुम्ही अर्ज लेट केलात, म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत केव्हाही अर्ज करा, तुम्हाला पैसे हे प्रत्येक महिन्याचे म्हणजे जुलै महिन्यापासून हे सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे जुलैचे पण मिळणार आणि ऑगस्टचे पण मिळणार. तुम्ही अर्ज केव्हाही करा 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत. ओके, त्यापुढे बघा 2 नंबरची अट काय आहे बघूया आपण. 2 नंबरची अट अशी आहे, योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आपण म्हणतो ना, म्हणजे महाराष्ट्राची रहिवासी असलेला पुरावा, म्हणून तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्येच पण सांगितलं होतं की वय अधिवास कंपल्सरी आहे. वय अधिवास, पण वय अधिवासशी बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स होते. वय अधिवास मिळत नव्हतं किंवा जन्माचा दाखला मिळत नव्हता, त्यामुळे वय अधिवास मिळत नव्हतं. मग तुमच्याकडे जर समजा वय अधिवास तुमच्याकडे जर नसेल तर त्यांनी काय म्हटले बघा, तर लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचे, म्हणजे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असलं पाहिजे. याचाच अर्थ तुमच्या रेशन कार्डमध्ये ज्या तुमचं नाव आहे ते नाव 15 वर्षापूर्वीचं असलं पाहिजे. ओके, किंवा मतदार ओळखपत्र पण चालेल, किंवा शाळा सोडल्याचा दाखला जरी असेल 15 वर्षापूर्वीचा तरी पण चालेल, जन्माचा दाखला चालेल. या चारपैकी कोणताही एक डॉक्युमेंट हा वय अधिवासच्या ऐवजी चालणार आहे.
ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे वय अधिवास नसेल तर 4पैकी एक काहीतरी काढून घ्या. ओके, सहज मिळेल. रेशन कार्डवर तुमचं नाव असेल बघा, मतदार ओळखपत्र तरी बघा, काहीतरी भेटते का बघा, 4पैकी एक काही चालणार आहे. पुढे बघा, त्यांनी एक अशी अट होती की 5 एकर ज्यांची शेती आहे किंवा 5 एकरपेक्षा ज्यांची जास्त शेती आहे अशा महिला अपात्र होत्या या योजनेसाठी. तर त्यांनी ही जी अट आहे ती वगळलेली आहे. म्हणजे जमीन तुमची कितीही असू देत, तुम्हाला तरी पण या योजनेचा लाभ घेता येईल. त्यापुढे बघा, सदर योजनेत लाभार्थी महिलांसाठी वयोगट 21 ते 60 वर्ष होता, तो आता बदलून 21 ते 65 केला आहे. म्हणजे 60 वर्षापर्यंत होतं ते आता वाढवून 65 वर्ष केलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे 21 ते 65 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. त्या पुढचा पॉईंट बघा, परराज्यातील जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला. म्हणजे एखादी समजा महिला असेल जी वेगळ्या राज्यातून आलेली असेल, ज्याने विवाह करून ती महाराष्ट्रात आलेली आहे, ओके, तर अशा महिलेचे डॉक्युमेंट हे महाराष्ट्रातले भेटणार नाहीत. मग त्यांच्यासाठी त्यांनी काय अट टाकली आहे बघा, अशा महिलांच्या बाबतीत जर पतीचा जन्माचा दाखला, म्हणजे पती तरी महाराष्ट्रातला कमीत कमी 15 वर्षापूर्वीचा असला पाहिजे, लक्षात ठेवायचं. जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, वय अधिवास प्रमाणपत्र पण पतीचे चालेल. ओके, हे केव्हा सांगा, जर महिला परराज्यातून लग्न करून इथे आलेली असेल तरच. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा पॉईंट पण अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. त्यांनी काय म्हटलं बघा, 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळत नसेल किंवा उत्पन्नाचा दाखला नसला तरी पण चालेल, याचा अर्थ हे लक्षात असू द्या. ठीक आहे, म्हणजे जर उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे नसेल तर त्यांनी म्हटलं पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची सूट देण्यात आली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला नसला तरी पण चालेल. ओके, ही एक अट महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पण काढायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. आणि काय सांगा, एज डोमिसियल म्हणजे वय अधिवास प्रमाणपत्र पण काढण्याची गरज नाही आहे. आणि एक महत्त्वपूर्ण एक त्यांनी नवीन पॉईंट्स याच्यात ॲड केलेला आहे ज्याची अपेक्षा नव्हती. त्यांनी म्हटलं सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला, म्हणजे ही जी स्कीम आहे, ही जी योजना आहे फक्त विवाहित महिलांसाठीच होती, लक्षात घ्या. पण त्यांनी आता असं म्हटलं आहे, कुटुंबातील एक अविवाहित महिला म्हणजे एकाच कुटुंबातील एका मुलीला समजा या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. ओके, जिचं वय फक्त 21 वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे, 21 वर्षापेक्षा जास्त असेल अशी एखादी मुलगी एका कुटुंबातल्या एकाच मुलीला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा योजनेचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, एवढे 7 बदल महत्त्वपूर्ण या योजनेमध्ये झालेले आहेत. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.